नमस्कार मंजल, मी स्वागत करतो तुमच्या श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आपण जात आहोत मेटकर्णी इथे देवीचं दर्शन घ्यायला. तर चला आजचा ब्लॉग देखील स्टार्ट करूया. इथे पण मागील 12 ते 15 वर्षाच्या अगोदरच देवीचा वास आहे. देवी इथे बसवली जाते. माझ्या हिशोबाने तरी 12 ते 15 वर्षाच्या पहिलेपासून ते देवी बसवली जाते. तर बघूया इकडची देवी दर्शन घेऊया, ब्लॉग स्टार्ट करूया. नवीन असाल सबस्क्राईब करा. माझ्यासोबत तुम्ही सगळ्या देवीचे दर्शन पाहणार आहातच नवरात्रीमध्ये. तर चला चालू करूया.
तर ही आहे मेटकर्णी देवी. मेटकर्णी तिथे देवी स्थापन केलेली आहे. मेटकर्णी मंदिरची मी टूर तुम्हाला पहिलेच दिलेली आहे. तर इकडच्या बाजूच्या खोलीत आपल्याला ही देवी विराजमान पाहायला मिळते. समोर मैदान आहे, ते गरबा देखील होतं. इथे CCTV camera देखील आहे आणि मागची इथे लाइटिंग सुद्धा आहे, डान्सिंग. आणि म्हणजे मागील तरी 15 ते 17 वर्षापासून इथे देवी बसते. म्हणजे हे जो आहे हे खूप ऐतिहासिक आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटते मला कमेंटमध्ये नक्की. तर हा जो मैदान आहे इथे गरबा होतो. ते रात्रीचा गरबा होतो. हा जो मैदान आहे तो खूप मोठा आहे. ते रात्रीचा गरबा.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. तुमचाच चॅनल आहे. आपण डेली सकाळी 8 वाजता नवीन अपडेट्स चॅनलवरती आणत असतो. त्यापर्यंत.